हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे हीच माझी इच्छा आहे देवाकडे. तर आता झाली आहे सकाळ आणि माझं सगळंच देवपूजा वगैरे आवरून झाली आहे आणि आता मी माझ्या टिफिनची तयारी करते. तर पीठ मळून घेते आणि आज बनवणार आहे मी सोयाबीनची भाजी, व्हेज चिकन. तर शाहूला आवडते त्याच्यासाठीच बनवणार आहे, नाहीतर बटाट्याची बनवणार होते, पण तिला हवी बटाट्याची, ती खाणार नाही आणि मुलं जेवली नाही तर मग आपलं मन लागणार नाही, म्हणून मी आता तिच्यासाठी म्हणून आणि सागरला पण तीच लागेल मग, तर बनवते सोयाबीनची भाजी. तर पीठ मळून घेतलंय मस्तपैकी आणि बाजूलाच माझा चहा ठेवलाय काळावाला. दूध पण आहे पण मी दुधाचा पित नाही, तर सागरला आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी पण काळी चहा पिते. शाहू कधीतरी कॉफी पिते, त्याच्यामुळे तिच्यासाठी दूध आणून ठेवते. आणि बाबूला पण आजकाल टोस्ट बिस्किट खायची सवय लागली आहे दुधाच्या चहामध्येच, म्हणून दूध आणून ठेवते. तर तिला नंतर टोस्ट वगैरे भरवेन. सो आता पीठ मळून झालं आहे, आता मी भाजीची तयारी करते. तर कांदा कापून घेते पटापट आणि आता कढई ठेवली आहे, कांदा कापून झालेला आहे माझा. सो कांदा टाकला आहे तेलामध्ये आणि छोटासा टोमॅटो, अर्धा टोमॅटो खूप महाग झाले आहेत आता, 25 रुपये पाव, 50 रुपयाचे अर्धा किलो आहेत आमच्याकडे मुंबईला. तर गावाकडे किती आहेत किंवा तुमच्याकडे किती आहेत ते पण सांगा मला. आणि टोमॅटो वगैरे टाकून झाले. सिम्पल बनवणार आहे, काही जास्त मसाले ॲड करणार नाही आहे आता, सिम्पल मसाला करून बनवणार आहे. सो टोमॅटो वगैरे टाकून झाला, थोडीशी पेस्ट टाकली होती माझ्याकडे ती, आणि हळद आणि मसाला, मिरची पावडर आणि गरम मसाला घातला आहे आणि घातली. ते आधीच उकळून ठेवल्या होत्या सोयाबीन, तर ते त्यातलं पाणी काढून घातलं आहे. तर आता भाजी झाली आहे घालून आणि आता मुरत ठेवलं आहे तेलामध्ये जरासं. तोपर्यंत मी चपात्यांची तयारी करते. तर सागरला 4 चपात्या, शाहूला 4 चपात्या आणि बाबूने खाल्ली एखादी तर, नाही तर मग मी 2-3 खाईन. सो पटापट आमच्या चपात्या एकदम छोट्या असतात, छोट्या आणि पातळ लागतात. मला एवढ्या अजून परफेक्ट येत नाही पातळ चपात्या, मला जमेल तशा मी बनवते. रोज मी चपात्यावरून शिव्या खातेच, कधी शिकणार आहे माहीत नाही, तर बघूया. जास्त म्हणजे मी शिकले असते पण माझी सासू असल्यावर तीच चपात्या लाटते आणि आता त्या नाही आहेत त्याच्यामुळे मला बनवायला लागतं, नाही तर जास्त करून त्याच लाटतात चपात्या. मी कधी लाटतच नाही, मी फक्त भाजून काढते, म्हणून माझी सवय मोडले, त्यामुळे मला पटापट येत नाही. सो मला जमेल तशा बनवते मी.
आणि भाजी पण आपली रेडी झाली आहे आता. थोडंसं तर उरलेल्या चपात्या पटकन बनवून घेते आणि सागरचा टिफिन वगैरे भरून देते.
पाणी होतं तर ते.
तोपर्यंत ह्या दोघीजणी उठल्याच आहेत, मग त्यांचं नाश्त्याचं वगैरे बघायला हवं अजून. तर झाल्या आहेत माझ्या चपात्या. सो भांडी टाकते आणि चहा भाजी पण रेडी आहे एकदम. तर त्याचा टिफिन भरून देते पटकन. आणि बाबूला हवाय टोस्ट, तर तिला टोस्ट भरवते पटकन. चहामध्ये टोस्ट हवाय, दुधामध्ये नको आहे, तर चहा आणले तिला. आणि ती टोस्ट पण चहामध्ये अशी बुडवून ठेवायची आणि नंतर भरवायचं. असं बुडवून खायचं नाही आहे, असं एकदम बुडवून ठेवायचं आहे पूर्ण थोडा वेळ. आणि मग ती पूर्ण अशी चहा ओढून घेईल, तशी तिला हवी आहे. त्याच्यावरून पण तिचे नखरे चालू आहेत. आणि गरम लागते तर फू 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 पण कर बोलते मला. आणि इकडे चाललाय शाहूचा अभ्यास. सो तिला गरम लागले तर बोलते मला पाणी दे, तर तिला पाणी देते. तिच्या मध्ये मध्ये काय होतं, कधी बिस्किट खाईल, कधी टोस्ट खाईल, कधी चपाती खाईल, काही नाही काय असं वेगळं वेगळं चालूच असतं. आणि काल अचानक इकडे खूप पाऊस लागला संध्याकाळी. आता खूप दिवस पाऊसच नव्हता, 7-8 दिवस. काल अचानक खूप जोरात पाऊस लागला संध्याकाळी. तर मी कपडे संध्याकाळी धुतलेले तर सुकले नाही म्हणून सुकत घातले आहेत पूर्ण कपडे. घरभर कपडे होते पूर्ण, खूप जास्त कपडे होते. काल बाहेर पण गेले होते, देवीच्या पाया पडायला गेलो होतो काल सकाळी. आणि मी चेंबूरला पण गेले होते, तर भरपूर माझे कपडे होते, दोघींचे पण होते, माझे पण होते. तर मग घरातच सुकत घातले, मशीनमध्ये सुकत, हातानेच धुतले आणि मशीनमध्ये सुकवले पटकन, नाहीतर सुकलेच नसते. शाहूचा शाळेचा वगैरे होता ड्रेस, तर पटकन सुकवलं, तर सुकला एकदाचा रात्रभर. नाहीतर असं बाहेर सुकत घातलं असतं तर सुकलेच नसते. सो हिचे बघा काय नखरे चालू आहेत. मला बोलते फोटो काढते मी तुझा, ब्रेडने टोस्टने माझा फोटो काढते ती. आणि इकडे मॅडमचा चालला होता अभ्यास, कम्प्युटरचं थोडंसं होमवर्क बाकी होतं तिचं, ती होमवर्क करत होती. आणि आता आंघोळ वगैरे करून घेते आणि ती शाळेची तयारी करते. तर शाळेची तयारी, आंघोळ वगैरे झाली आहे आणि शाळेची तयारी करते. आता तिचं चपाती भाजी झाली आहे खाऊन, तिच्या आवडीची भाजी होती तर पटकन खाल्लं, नाही तर नखरे करत बसते. सो आणि इकडे चाललाय तारक मेहता. तारक मेहताशिवाय कुठलीच गोष्ट तिची होत नाही, जेवण जात नाही, कुठलीच गोष्ट नाही. तारक मेहता ती घरात असल्यावर तारक मेहता चालूच पाहिजे. तर तिला सोडून येते जरा तिथपर्यंत.
ती पुढेच गेली, तिला माहिती होतं आता जायचं आहे, तर ती पुढेच जाऊन आहे. तर हिला सोडते आता रिक्षाजवळ आणि बाबूला आंघोळ घालते. तर ही बघा, आंघोळ घालायचं बोलले तर बघा बाथरूममध्ये जाऊन बाल्टीतच जाऊन बसली आहे डायरेक्ट थंड पाण्यामध्ये. एक काही नाही काही करामती तिच्या चालूच असतात. आणि सगळं साबण हाताला फासून ठेवलं आहे आणि तोंडाला वगैरे फासेल आता, नेहमीच आहे तिचं. बघा काय चाललंय. सो आंघोळ वगैरे घालते तिला आता पटकन. तर आंघोळ वगैरे झाली तिची, आता मस्त खेळणी खेळत बसली, जेवायचं आहे तिला आता. तर बोलते मम्मी तुला काय बनवू जेवण. 2-4 पानं तोडून आणली आहेत बाहेरून, सो त्याचं जेवण बनवत बसले. एकटी पण खेळत बसते, असं काही नाही. आणि काल येता येता बाजारातून आणली होती एक मी काकडी मोठी. तर मला बनवायचे होते आपले विदर्भात बनवले जाणारे काकडीचे तिखट वडे, वडे किंवा थालीपीठ दोनपैकी एक बनवणार होते. तर 2-3 बनवेन ते बनवते बोलले राहूनच गेलं. सो आता बनवते. हाय नाही कोण खायला, पण मी माझ्यासाठीच बनवते, कारण की सागरला वगैरे जास्त आवडत नाही तिकडे आमच्या इकडचे पदार्थ, त्यांना त्यांच्याचकडचे आवडतात. तर मी माझ्यासाठीच बनवते, अर्ध्याच काकडीचे बनवते, अर्ध्या काकडीचे गोड वडे बनवेन चहासोबत उद्या. तर मोठी होती काकडी, तर काकडी किसून घेते. काकडी मला वाटलं जून असेल, पण ती एकदम कोवळीच निघाली, जास्त बिया पण नाही, म्हणून बिया सकटच टाकते आणि साला सकटच टाकते, कारण की जास्त जून नाही, काकडी एकदम कोवळीच आहे. सो साला सकटच किसून घेतली आहे मी काकडी, बारीक किसून घेतली. कधी कधी काय काय गोष्टी मुंबईला स्वस्त भेटतात, पण गावाकडे महाग भेटतात कधी कधी. आता तिकडे गावाकडे आपण एखादी काकडी, हीच काकडी घ्यायला असं किती रुपयाची भेटते, ही ते 10 रुपयाचीच भेटली. आणि आता त्यामध्ये घालते मिरची आणि थोडासा टोमॅटो टाकलाय. मी मिक्सरला बारीक करते, कापून टाकलं तर तोंडामध्ये लागेल खाताना, त्यापेक्षा वाटून टाकलं तर काय समजणार नाही. सो मिरची आणि थोडासा बारीकसा टोमॅटो आणि थोडंसं जिरं टाकलंय आणि त्याचं मिश्रण टाकलं त्यामध्ये. आणि आता थोडीशी हळद आणि थोडासाच लाल तिखट टाकते, कारण की मिरची टाकलीच आहे आपण. आणि धने पावडर पण टाकली असती, पण माझ्याकडे नाही आहे. ओवा पण नाही आहे, सावने त्या दिवशी सगळा फेकला, तर ओवा पण टाकतात, मस्त लागतो, तीळ वगैरे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं, जास्त नाही टाकत, कारण की माझ्यासाठीच 10-12च बनवेन, जास्त बनवणार नाही. थोडीशी कोथिंबीर कापून टाकली आणि मीठ चवीपुरतं.
तर मिक्स करून घेते, मळून घेते नीट चांगलं पीठ. थोडंसं जाडसरच पीठ पाहिजे, पण माझं पीठ आहे एकदम बारीक, त्यामुळे ते हाताला चिपकते. नाहीतर असं जाडसर असलं की चांगलं होतं आणि एकदम मस्त क्रिस्पी होतात वडे. तर पीठ वळून झालं आहे. तर आता कढईमध्ये मी सोडले पण आहेत दोन, मस्त एकदम भारी दिसत आहेत. एकदम तिकडे गावचीच आठवण आली आहे ते बघून. किती वर्षानंतर खाते मी ते, बनवते पण आणि खाते पण किती वर्षानंतर. ते गावाला गेले तेव्हा पण नाही एवढं खाल्लेलं, कधी दुध्याचे खातात, लौकीचे, पण काकडीचे नाही नव्हते खाल्ले. सो 5-6 बनवून घेते आणि बाकीचे ठेवते. 5 बनवले आणि 5 ठेवले सागरसाठी, बघू संध्याकाळी आवडलं तर त्याला, नाही तर मीच बनवून खाईन. आणि मस्तपैकी मला हवी तशी तिकडेच आपल्या इकडे विदर्भात बनवली जाणारी मस्तपैकी वांगा बटाट्याची भाजी बनवली होती, रस्सेदार तर्रीवाली, माझ्यासाठी. मला ती नाही आवडत सोयाबीनची वगैरे, तर माझ्यासाठी मी बनवली होती. त्याच्यासोबतच जेवते आता. तर माझे मस्तपैकी वडे तयार आहेत आता काकडीचे. आणि बाबूला पण भरवून घेते, नंतर जेवते मी. तर बाबूला पटकन भरवून घेते. काकडी दिली आहे तिला खायला, तिला काकडी आवडते नेहमी खायला, तर ती खाते काकडी. आणि तिला डाळ भात आणि थोडीशी त्यामध्ये मेथीची भाजी ॲड केली आहे, तर तिला भरवून घेते. आणि ती काय बघते, माझी बायको सिरीज बघते टीव्हीवर, नाहीतर ती ग्रॅनी बघत बसते, काही नाही काही तिचं चालूच असतं असं. टीव्ही बघता बघता पट्टापट खाते, नाहीतर मग नखरे करते ती. पण तिच्या आवडीचंच पाहिजे टीव्हीवर. एकतर ती जास्त करून गाणी बघते मराठी, छोट्या मुलांची वगैरे, जास्त करून गणपतीचीच गाणी बघत असते ती, नाहीतर मग ती ग्रॅनी बघते गेम. आणि आता ते श्रावणमुळे ती माझी बायको सिरीज तर एकच भाग बघत असते नेहमी. आज खूप ऊन पडलंय, आज नाही पाऊस, काल एकदम अचानकच पाऊस आलेला.
काकडी पण खाते, भात पण खाते. तिला काकडी पण आवडते, खात असते. तिच्यासाठी आणते अधेमध्ये. तिला पहिले सर्दी व्हायची, आता नाही होत, आता तिला सूट झाली आहे, तर खाते ती काकडी. शाहू आमची अजिबात खात नाही असलं काय काकडी वगैरे. तिला सॅलड्स कुठलेच नको. तिला हे काही पण खाते असे चांगले. तिला फक्त फास्ट फूड जास्त आवडतात. TV बघता बघता पटकन संपवणार, नाही तर असं किती नखरे करणार, मग किती मागे लागावं लागेल तेव्हा खाणार. आणि बाबा जेव्हा भरवत असतो तेव्हा एकदम न शांतपणे, काही नसेल चालू तरी पटकन खाणार. तर आता मी मस्तपैकी माझं जेवण घेऊन घेते. बाबूचं झालं आहे. तरी बघा मस्तपैकी वांग्याची भाजी बनवली होती आणि थोडीशी काल मेथीची भाजी बनवली होती, ती थोडी आहे. आणि मी पण काकडी घेतली आहे. दोन वड्याने माझी मस्त वांग्या बटाट्याची भाजी, एकदम गावची आठवण आली आहे मला बघू. आणि मस्त लक्कीली मला हिरवे वांगे भेटलेले बाजारात. हिरव्या वांग्या बटाट्याची भाजी मस्त एन्जॉय करते. आणि तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला ते मला सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.